कोकणातील चाकरमान्यांसाठी गणेशोत्सव म्हणजे उत्सवाची पर्वणीच असते. लाखो कोकणवासी गणेशोत्सव काळात गावी कोकणात जाऊन गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. पुणे मुंबईमधून कोकणात जाणाऱ्या नागरिकांचे प्रमाण मोठे असते. त्यासाठी या लोकांना आधीच 3-4 महिने बुकिंग करावे लागते. वेळेला तिकीट भेटत नाही, भेटले तर जास्तीचे पैसे मोजावे लागतात. याच नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन पुण्यातील कळस धानोरी भागात राहणाऱ्या कोकणातील नागरिकांसाठी मागील 20 वर्षापासून पुणे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 1 धानोरी कळस लोहगावच्या कार्यसम्राट नगरसेविका रेखा ताई टिंगरे यांनी मोफत बस सेवा देण्याचं काम सुरू केलं आहे. तर यंदाच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देखील तब्बल 15 बस कोकणच्या दिशेने मार्गस्थ झाल्या आहेत. या प्रवासातील प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि समाधान यावेळी दिसून आलं. या उपक्रमाबाबत कार्यसम्राट रेखा टिंगरे यांच्याशी संवाद साधला असता त्या म्हणाल्या, कोकणातील नागरिक शिक्षण किंवा कामानिमित्त राज्यातील अनेक भागात वास्तव्यास आहेत. त्याप्रमाणेच आपल्या पुणे शहरातील कळस धानोरी भागात देखील कोकणातील नागरिक मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहेत. हे नागरिक दरवर्षी होळी आणि गणेशोत्सवाकरता गावी जातात. त्या नागरिकांसाठी मागील 20 वर्षापासून आम्ही गणेशोत्सवादरम्यान मोफत सेवा देत आहोत. गावी जाणाऱ्या नागरिकांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आम्हाला समाधान लाभते. तसेच आजवर मी सेवा देत आले असून यापुढील काळात देखील अशीच अविरत सेवा देत राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
खूप आनंद होतो या ठिकाणी. आपण जी सेवा करतोय, जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून म्हणतात. आणि माझे कोकणस्थ बांधव म्हणजे दरवर्षी आपण 25 वर्षापासून त्यांची सेवा होळी असन, गणपती असन, दरवर्षी करत असतो. ह्याचा एकच उद्देश की माझ्या बांधवांची जाण्यासाठी गैरसोय व्हावी नाही, त्यांना सुखरूप आपापल्या गावी घरोघरी पोचावे, ह्याचा एक मागचा उद्देश असून अशीच सेवा आमची आम्ही दोघे उभयते अखंडपणे पुढं देखील चालू ठेवू.
चंद्रकांत टिंगरे म्हणाले, कोकणात होळी आणि गणेशोत्सव हा सण पाहण्यासाठी अनेक नागरिक जात असतात. मी देखील अनेक वेळा गेलो असून तेथील नागरिकांनी आपल्या रूढी परंपरा जपल्या आहेत, ते पाहून खूप समाधान लाभते. त्या पार्श्वभूमीवर आम्ही कळस आणि धानोरी भागातील कोकणातील नागरिकांसाठी गणेशोत्सव काळात मोफत बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. या उपक्रमाला 20 वर्ष झाली आहेत.
गेली 25 वर्ष आले गणपती उत्सव असेल, होळीसाठी आपल्या नगरसेविका रेखाताई टिंगरे यांच्या माध्यमातून दरवर्षी आपण गाड्या सोडतो. यावर्षी 14 गाड्या सोडलेल्या आहेत. कोकणात जाण्यासाठी ST असेल किंवा रेल्वे ह्या रिझर्वेशन मिळत नाही आणि ह्या भावनेतनं आपल्याला आपल्या भागातील जे नागरिक आहेत कोकणस्थ बांधव त्यांना एक उत्तम चांगली सेवा मिळावीत. घरपोच गाड्या ह्या जातात सगळ्यांच्या आणि प्रवासही एकदम व्यवस्थित आत्तापर्यंत इतकी वर्ष सुखात झाला, आनंदात झाला, कोणाला कसल्या प्रकारचा त्रास झाला नाही. असा प्रवास सुखाचा होत अशी गणेशाची प्रार्थना.
तुमच्या प्रभागात अनेक समाजाचे व्यक्तिमत्व आहेत, पण कोकणवासियांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. काय भावना आहेत आजच्या दिवशी?
<laughs> कोकस्थ बांधव हे 24 कॅरेट सोनं असतं, तसंच याप्रमाणे प्युअर एकदम जसं एकदम स्वच्छ मनाची जे व्यक्ती म्हणतात त्या भावनेतनं ती लोक सगळे आपल्या एका कुटुंबाप्रमाणे जोडले गेलेत.
यावेळी प्रवासी ज्ञानेश्वर गावडे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितलं, आम्हाला ST किंवा खाजगी बस प्रवासादरम्यान लवकर तिकीट मिळत नाही, जादा भाडे आकारले जाते, यासह अनेक अडचणी येतात. पण मागील 20 वर्षापासून रेखा टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे यांनी कोकणातील नागरिकांसाठी गणेशोत्सवानिमित्त मोफत बस सेवा देत आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानत असल्याच्या भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
गेले 20 वर्षापूर्वी मी ते धानोरीमध्ये राहायला आलो. 20 वर्षापासून धानोरी राहायला आहे, धानोरी विभागामध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये. ते आमच्या प्रभागाच्या नगरसेविका माननीय सौभाग्यवती रेखाताई चंद्रकांत टिंगरे आणि त्यांचे मिस्टर समाजसेवक श्री चंद्रकांत टिंगरे दादा हे गेले 20 वर्ष आम्हाला मोफत सेवा चौकूळच्या आमच्या कोकणवासियांच्या गणपती याच्यासाठी सणासाठी आमच्याकडे आम्हाला मोफत सेवा देतात. आम्हाला जाताना आम्हाला चहा पाणी, दुपारचं जेवण ह्याची सगळी व्यवस्था केली जाते. आणि आम्ही गेली 20 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष पुण्यात राहायला वास्तव्य असतो, ते आम्ही दरवर्षी पुण्या गणपतीला जातो गावाला. आम्हाला गणपतीला गेल्याशिवाय चैनच पडत नाही त्या कोणाला. सगळ्यात मोठा सण आमचा गणपतीच आहे. गणपतीशिवाय आम्हाला करमतच नाही. कंपल्सरी किती नोकरीचा किती व्याप असू दे, शिक्षणाचं किती मुलांची शिक्षणाचं महत्त्व असू दे, पण गणपतीला गेल्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही वर्षातून. त्याशिवाय फ्रेश होत नाही आम्ही गणपतीशिवाय. कोकणातून कोकणात जवळजवळ 1000 लोक आहेत तिथे राहायला, 1000 लोक आहेत राहायला. त्यापैकी चिपळूण, खेड, रत्नागिरी, पंधरागाव, चौकूळ, आंबोली, सावंतवाडी अशा प्रत्येक विभाग, दापोली, मंडणगड अशा प्रत्येक विभागात गाड्या सोडल्या जातात. आता जवळजवळ इथे 20-25 गाड्या इथे उभ्या आहेत. आता प्रत्येक गावातून कमीत कमी 80% लोक कमी गावी जातातच आणि जावंच लागतं, कारण त्याशिवाय आम्हाला चेन पडत नाही, कोणाला चेन पडत नाही. मुंबईत तर आमचे सगळ्यात जास्त लोक राहिलेत मुंबई विभागामध्ये, त्यामुळे मुंबईच्या ट्रेन सोडल्या जातात. पुण्यातून आम्हाला चौकूळ आंबोलीसाठी ट्रेनची व्यवस्था नसल्यामुळे प्रत्येक विभागातून अशा गाड्या सोडल्या जातात. त्यात अग्रेसर म्हणजे पुण्यातून अग्रेसर म्हणजे धानोरी विभाग, इथून जास्तीत जास्त गाड्या सोडून प्रत्येक विभागात सोडल्या जातात गाड्या इथून. हां, आम्ही चौकुळकर असू, चौकुळचे, तर आमची चौकुळचा गणपती सगळ्यात मोठा सण असा, त्यानिमित्त आम्ही गणपती गावाकडे जातोच जातो सगळेजण आम्ही. आणि गणपती गावात गेल्याशिवाय आमका चेन पडायचे नाही सर. म्हणून आमचे भजन पूजन आरती हे आम्ही जाऊन तिथे आमच्या कोकणी भाषेत तिथे गणपतीच्या उत्सवात आम्ही सामील होऊन आनंद घेतो गणपतीचा.
सो आज खूप वर्षांनी मी गावाला जात आहे, म्हणजे आज असा प्रसंग योगा घडून आला आहे की मला सुट्टीही भेटली आहे ऑफिसकडनं, त्यामुळे खूप छान वाटत आहे की खूप म्हणजे ॲक्च्युली इथे मी 20 वर्ष राहते, पण ह्या सेकंड टाईम मी गावाला जात आहे गणेश उत्सवासाठी, त्यामुळे खूप आनंद होत आहे. सो गावाकडे तर भरपूर आमच्या तुम्हाला माहिती आहे कोकणात म्हणजे हिरवळ आणि आता पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे खूप धबधबे, आंबोलीचा धबधबा फेमसच आहे सगळीकडे. तर खूप आनंद होत आहे की जाताना घाटातनं जाणार मी आणि आंबोलीचा धबधबा बघायला मला भेटणार. आणि मी घरी पोचल्यावर पण आमच्या इकडे म्हणजे एक शहरातून वेगळीकडे आपल्या गावात जायला खूप असा आनंद वाटतो की यार एक चेंज भेटतो माइंडला. आणि सगळे लोक आमच्याकडे तर उत्सुकतेने युवा पिढीसुद्धा उत्सुकतेने येते भजनासाठी वगैरे, त्यामुळे खूप मला आनंद आहे आणि खूप मी I am seeing towards it.